घनश्याम लेंडे यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 28 ऑगस्ट रोजी उपोषणाला सुरुवात केली. त्यांनी केलेल्या कामाची फिर्यादी यांनी पैसे न दिल्यामुळे या संदर्भात पोलिसांना सुद्धा माहिती दिली होती. संबंधित प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिले, मात्र यावर कोणीही दखल न घेतल्याने अखेर न्याय मागण्याकरता मी उपोषणाला बसलो आहे. लेंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या सेंटरिंग व घरकाम करण्याचे काम असून त्यांनी संबंधित फिर्यादी यांचे घराचे काम सेंटरिंग दिले होते, मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचे पैसे दिले नाही व सेंटरिंगचेही पैसे दिले नाही. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह त्याच कामावर चालतो. सेंटरिंगचेही जप्त करून घेतले. अशा संदर्भात त्यांनी आता न्याय मिळावा याकरता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. न्याय मिळेपर्यंत माझे उपोषण सुरूच राहील या संदर्भात त्यांनी माहिती दिली.
मी घनश्याम नामदेवराव लेंडे, राहणार महादेवखरी. मी सेंट्रिंग भाड्याने देऊन किंवा घराच्या बांधकामाच्या मजुरीचे कामे करतो. यामध्ये चिमोटे लेआउट येथील श्री पद्माकर देवदास महाराज देशमुख महाराज यांच्या घराचे काम 100 रुपयाच्या हिशोबावर ॲग्रीमेंट करून केले. त्या ॲग्रीमेंट व्यतिरिक्त त्यांनी 5 लाखाचे बांधकाम जास्तीचे करून घेतले, त्याचे पैसे दिले नाही आणि तसेच मजुरीचे पण पैसे दिले नाही. सोबतच माझं 4.5 लाख रुपयाचं सेंट्रिंग त्यांनी परस्पर गायब करून टाकलं आहे. या सर्व कारणासाठी प्रशासना पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊनही माझ्या कोणतीच आत्तापर्यंत कारवाई झाली नाही किंवा मला न्याय मिळाला नाही. करिता मी आज 28/8/2024 रोजी आमरण उपोषण, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषणाला बसत आहे.
The Sting Operation News, Amravati.